केंद्र व राज्य शासनाकडून बांबू शेतीला प्रोत्साहन दिले जात आहे. राज्यात सर्वत्र पंधरा जून ते तीस सप्टेंबर हा काळ वनमहोत्सवाचा काळ म्हणून दरवर्षी साजरा करण्यात येतो. या कालावधीत वृक्ष लागवडीसाठी लोकांना उद्युक्त करण्याच्या दृष्टीने शासनामार्फत सवलतीच्या दराने रोपांचा पुरवठा करण्यात येतो. केंद्र सरकारच्या एक पेड माँ के नाम या संकल्पनेच्या धर्तीवर अमृतवृक्ष आपल्या दारी ही योजना राज्यात सर्वत्र राबविण्यात येत आहे. वृक्ष लागवडीच्या या चळवळीमध्ये प्रत्येक नागरिकाने स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन पर्यावरण संवर्धनासाठी योगदान द्यावे, असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पाण्डेय यांनी केले. अमृतवृक्ष आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरात डॉक्टर पाण्डेय यांच्या हस्ते त्यांच्या आईच्या नावाने रेणू नरेंद्रनाथ पाण्डेय बांबू रोपांची लागवड करण्यात आली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी एक झाड आईच्या नावे उपक्रमाअंतर्गत उपायुक्त संजय पवार, गजेंद्र बावणे, रमेश आडे, संतोष कवडे, राजेंद्र फडके, हर्षद चौधरी, सहाय्यक आयुक्त श्यामकांत मस्के, वैशाली पाथरे, नायब तहसीलदार संजय मुरतकर अडसुडे आदींच्या हस्ते त्यांच्या आईच्या नावे बांबू रोपांचे आयुक्तालयाच्या परिसरात रोपण करण्यात आले. एक झाड आईच्या नावे उपक्रमाअंतर्गत विभागीय आयुक्तालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हस्ते एकशे दहा बांबू रोपांची लागवड करण्यात आली. विभागीय आयुक्तालयाच्या परिसरात डॉक्टर पाण्डेय यांच्या मार्गदर्शनात महिला व पुरुष अधिकारी कर्मचाऱ्यांनी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेत रोपांची लागवड केली. रोपांची लागवड होत असताना प्रत्येकाने आपल्या आईच्या नावे असलेले झाड जिवंत राहण्यासाठी जोपासना करावी, असे आवाहन विभागीय आयुक्तांनी संबंधित कर्मचाऱ्यांना केले. यावेळी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी बांबू रोपांची लागवड करून झाडासोबत सेल्फी घेऊन वनमहोत्सव साजरा केला. Vidarbha news bureau, Amravati.